निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. अखेर युसुफ चौगुले याचा जामीन अखेर रद्दच झालाय. आंबी खालसा येथील अल्पवयीन मुलीला फुसलावून पळून नेल्याचा, धर्मांतर घडवून आणण्याचा तसेच तिच्यावर अत्याचार केल्याचा गंभीर आरोप असलेला लव जिहाद प्रकरणातील सहआरोपी युसुफ चौगुलेचा अखेर जामीन रद्द करण्यात आलाय. या प्रकरणातील युसुफ चौगुलेचा यापूर्वीचा जामीन अर्ज कोर्टाने मंजूर केला होता. सुप्रीम कोर्टाने तसे आदेश दिले. युसुफ चौगुलेचा जामीन सुप्रीम कोर्टाने मंजूर केलेला होता. मात्र दरम्यानच्या काळात युसुफ चौगुले याकडे मध्य प्रदेशमधील बडवानी जिल्ह्यात 6 पिस्तूल आणि जिवंत काडतुसे आढळून आल्यानं त्यास अटक करण्यात आली होती. यापूर्वी देखील त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप असल्यानं आरोप दंडनीय गुन्ह्यासाठी CR क्रमांक 157/2025 हा आहे. उपरोक्त गुन्हा नोंदला गेला असून शस्त्रास्त्रासह आरोपी सापडल्यानं शस्त्रास्त्र कायद्याच्या कलम 25/1A आणि 27 अंतर्गत गुन्हा नोंदवला गेला होता. यापूर्वी चौगुलेच्या विरोधात घारगाव पोलीस स्टेशनमध्ये कलम 137, 287, 123, 64/2, 351/2, 49, 74, 75, 78/3, 5 भारतीय न्यायसंहिता कलम अंतर्गत लैंगिक गुन्ह्यापासून मुलांचं संरक्षण कायदा 8 आणि 12 पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर जामिनावर बाहेर असलेला हा युसुफ चौगुले याला मध्य प्रदेशमध्ये शस्त्र बाळगल्याप्रकरणी या पार्श्वभूमीवर संगमनेर येथील सेशन कोर्टात झालेल्या सुनावणीत न्यायाधीश DS Ghumare साहेब यांच्या न्यायालयानं युसुफ चौगुलेचा अर्ज, जामीन अर्ज जो आहे, जामीन जो आहे तो तात्काळ रद्द केलेला आहे. तसेच युसुफ चौगुलेला तात्काळ कोर्टासमोर हजर करण्याचा निर्णय देखील देण्यात आला आहे. या प्रकरणात खाजगी वकील KD Dhumal यांनी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं प्रभावीपणे बाजू मांडली. तसेच सहाय्यक सरकारी वकील दिवटे साहेब यांनी याबाबत भक्कम बाजू मांडली. युसुफ चौगुले यास मध्य प्रदेशमधून बेकायदा शस्त्रांची वाहतूक करताना पकडलं गेलंय. सध्या तो सेंधवा कारागृहामध्ये असून मध्य प्रदेश पोलिसांकडून आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करताच युसुफ चौगुले यास संगमनेर न्यायालयासमोर हजर केलं जाणार आहे. अतिरिक्त सत्र न्यायाधीश DS Ghumare यांनी दिलेल्या आदेशात म्हटलं आहे की न्यायालयानं दिलेल्या आदेशात म्हटलं आहे की सर्वोच्च न्यायालयानं आरोपीला दिलेला जामीन विशेष रजा याचिका क्रमांक 1997/2025 रद्द करण्यात आली आहे. तसेच आरोपी युसुफ चौगुले यास न्यायालयीन कोठडीत नेलं जाईल. आरोपीला तात्काळ ताब्यात घ्या असाही आदेश यावेळी न्यायालयाने काढला आहे. आरोपीच्या अटकेसाठी त्याच्याविरुद्ध प्रोडक्शन वॉरंट जारी करण्यात आलंय. त्यास तात्काळ संगमनेर न्यायालयाच्या ताब्यात देण्याबाबत आदेश काढण्यात आलेले आहेत. Rajsatta news bureau, Sangamner.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.